आजी नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव तुमचं?
जनाबाई.
जनाबाई.
हा.
कुठून आला तुम्ही?
मुंगी पैठण पंढरपूर करून आलो.
मुंगी पैठण.
पंढरपूर करून आलो.
बर बर. इकडं कुठं निघाला?
आता इकडं आलो आळंदीला माऊलीला.
माऊली चालला वय?
हा.
वारकरी म्हणायचं.
हा, वारकरी.
किती वर्ष झालं वारी करताय?
मी तरुण वयापासून करते.
हो का?
हा.
बर बर. वय किती आता?
आता पासष्ट.
पासष्ट आहे का?
हा.
चालतंय चालतंय.
हा.
काय अनुभव वारीमध्ये, काय वाटतं आल्यावर?
आनंद वाटतो.
आनंद वाटतो का बरं?
आनंद म्हणजे त्याचं दर्शन झालं म्हणजे मनाचा आनंद वाटतो ना.
आणि माणसं भेटतात वेगळी.
माणसाचा बी आनंद आहे.
मग ओळखी ठेवता बी वारीत भेटलेल्या माणसांच्या?
हा.
आमची ठेवणार का?
ठेवू ना.
बर बर बर.
ठेव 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 ना.
वारी करत असताना काय अभंग वगैरे म्हणता?
हा, म्हणतो ना, आमची दिंडी राहते नाथ माऊलीची.
बर बर. कुठल्या कुठला संतांचा अभंग माहित असन?
सगळ्या सगळ्या संताचा अभंग.
होय का?
हरिपाठ आला म्हणजे सगळे अभंग त्याच्यात हरिपाठामध्ये.
बरोबर.
हा, हरिपाठ झाला का? हरे
पैठणचे म्हणल्यावर माऊली तिकडच्याच की?
हा, आपेगावचे ना माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली पैठण पैसे आपेगाव.
बरोबर बरोबर. आणि
ते कोण ते कोण मग नेवाना त्याला आले नेवासा, ते तर ज्ञानेश्वरी लेली आणि तेथून मग आळंदीला येऊन समाधी घेतली माऊलीने.
हा हा हा. बर बर.
हा, ज्ञानेश्वर माऊली.
काय वाचलंय त्या माऊलींबद्दल अजून काय माहित आहे?
काय नाही, आता आनंद झाला, देव झाले ते, आता सेवा करते लोक.
होय का?
हा, वारे भरती त्यांची यात्रा.
त्यांच्या बहीण भावंडांबद्दल काय?
सगळ्याच आनंद येते, सगळे देव झालेले.
होय का?
हा.
पण त्यांना काय अनुभव आला त्यांना आयुष्य जगताना? त्रास झाला का त्यांना?
त्यांना त्रास झाला पण देवाने अनुभव दिला ना, वडिलांनी त्रास केला ना लोकांनी, बामण लोकांनी.
होय, केला का?
मग त्याला त्रास केला पण ते देव अवतरले ना, देव झालेत ना.
बर बर बर.
त्याची सेवा बामण लोक करतात आज.
आणि तुम्ही आता माऊलींचं काम करताय,
हा.
माणुसकी राहिली का? मा माऊलींनी जेवढी सांगितली माणुसकी तेवढी राहिली?
आता थोडासा फरक झाला.
काय झाला फरक?
<laughs> कलियुगाचं राज्य आहे आता.
कलियुगात आलो होय, पण आपण माणसंच आहे की अजून बी.
आहे ना, आहे ना, माणसं आहे.
मग माणुसकी कुठे गेली?
आहे ना, आता काहीला माणूस की आहे ना.
आहे का?
एक आई माईचा आशीर्वाद, चांगल्या माणसाच्या आशीर्वादाने आता हे कलियुग चालला.
बरोबर बरोबर बरोबर.
असं आहे ना. चालला कलियुग आनंदाचा चाललाय.
बालपण कुठल्या गावात गेलं तुमचं?
बालपण
लहानपणी कुठल्या गावात होता?
रांजणगाव, लांबगाव रांजणगाव.
रांजणगाव. बर बर.
हा.
आणि लग्न कितव्या वर्षी झालं मग?
लग्नाला दा लहान होते मी, दहा बारा वर्षाचे तेव्हा झालं.
अरे देवा.
लहानपणीच झालेलं.
मग लहानपणाचं काय आठवतंय?
हा, एवढा नाही आता आठवत. लहानपणीच लग्न करीत होते लोक.
बर बर.
हा.
मग आई वडिलांचं काय आठवतंय तुमच्या?
आठवतं ना.
काय आठवतं?
माझी आता वारली तर चार पाच वर्ष झाली, माझ्याजवळच वारली पाहिजे.
पण तुम्ही लहान असताना तेव्हा आई वडिलांचं काय आठवतंय का?
हा, आठवतं ना.
काय करायचे आई वडील?
देव लावायचे, कामं करायचे, खाऊ घालायचे.
हो का? शेतीबाडी?
शेती नाही तिकडे गावाकडे.
होय का?
शिकलाय का?
हा.
शाळा किती झाली?
शाळा नाही शिकेल मी.
काही नाही झाली.
हा,
बर बर.
प्रवास एकटेच करता का तुम्ही?
शाळा एक एक अक्षर शिकायला नाही गेले मी.
आणि शाळा नाही शिकला म्हणून काय नुकसान झालं असं काय?
शा शाळा नाही, तसं काय नाही.
तसं काय वाटत नाही ना?
नाही, काय नाही वाटत.
आणि बर बर. मग लहानपण कसं गेलं तुमचं?
चांगलं गेलं.
चांगलं गेलं. काय केलं लहानपणात?
भाऊ बहिणी सांभाळल्या, कामं केले घरचे.
बर. किती भावंड तुम्ही?
चार जण आहे.
होय. तुम्ही थोरल्या?
नाही, माझ्याने एक मोठा आहे. नाही.
मोठा भाऊ आहे. आहेत का सगळी?
हा,
भावंडांच्या काय आठवणी लहानपणीच्या काय होत्या?
आहे ना. चांगल्या आनंदाने राहायचे पहिले, मारामारी भांडाभांडी करीत नव्हते.
होय का?
हा.
आताचे भावंड कशी दिसतात?
हा, आता अवघड आहे.
का बरं?
आता तर अवघड आहे.
काय झालं?
पहिले बहीण भावंड असे भांडणं नाही, काय नाही, मस्त खायचे राहायचे.
बर.
आता नाही ना तो.
आताची भावंड का बदलली बरं?
भावनाच बदलली आता, त्याला काय.
भावना बदलली?
हा.
काय बदल झालाय नेमका?
आता बेवडे बेवडे बावडे दारुडे निघलेत आता.
पैसा आलाय?
पहिले लोक लय दारू पेत नव्हते पहिल्या का पहिल्या काळामध्ये.
बर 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 बर.
असं आहे ना.
आयुष्यभर काय काम केलं?
हा.
काम काय केलं आयुष्यभर? कष्ट काय केलं?
वावरात.
वावरात शेती केली. काय पिकवता शेतामध्ये?
शेतात बाजरी, फळ, ज्वारी, हरभरा. पाहिलं आमच्या तिकडे तेच पिकत.
बर बर.
हा.
कापूस?
हा, आता कापूस आमच्या इकडे.
होय का?
हा.
मुलं वगैरे किती काय?
दोन आहे.
दोन मुलं आहेत.
हा.
बरं आहे सगळं घरचं म्हणायचं.
हा, चांगलं आहे.
चालतंय चालतंय. बरं वाटलं भेटून तुम्हाला.
हा.
धन्यवाद.
<laughs>